समाजसेवेची आस्था असणार नमस्कार मी अक्षय गायकवाड काही आठवड्यांपूर्वी एक ओळखीमध्ये मीटिंग घेण्यात आली होती ज्यामध्ये कामगार मंत्री सुरेश खाडे व बीजेपीचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी एका कंपनी संदर्भात मीटिंग घेण्यात आली होती ज्यामध्ये एच आर यांना विचारण्यात आले होते की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कंपनी लोकांना घेतलेल्या लोकांना किती सॅलरी देता त्यामध्ये राऊंड ऑफ फिगर करून ते एच आर कडून सांगण्यात आले होते की चोवीस हजार तर ती चोवीस हजार नसून तेवीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयाची आहे अठ्ठावीस रुपयाची आहे की ज्यामध्ये सी टी सी सी टी सी म्हणजे काय कंपनी टू कॉस्ट कंपनी ज्यामध्ये कंपनी प्रोव्हाइड करते तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस रुपये पण त्या माध्यमातून एम्प्लॉईला मिळतो पगार सगळं टी ए धरून ए, अठरा हजार दोनशे बावीस ज्यामध्ये त्याचा पी एफ कट होतो अठराशे रुपये ई सी एस कट होतो एकशे छत्तीस त्याचा प्रोफेशनल टॅक्स जो कट होतो जो की त्याला परत कधी मिळत नाही जे गव्हर्नमेंटला भरला जातो दोनशे रुपये आणि पेमेंट मिळतं सोळा हजार त्रेसष्ट रुपये त्याच्यामध्ये कंपनी बेल एक्स्ट्रा करतं त्यांच्यासाठी जे की ई सी एस चे पाचशे सत्त्याण्णव रुपये त्यानंतर पी एफ त्याच्यासाठी तेरा टक्के दिला जातो जो एकोणीसशे पन्नास आहे म्हणजे एक्झाम्पल बघायला गेलं तर तुम्ही सोळा हजार त्रेसष्ट हा पगार त्याच्या खात्यावर जमा झालेल्या लेबरच्या ले आणि इनडायरेक्टली त्यांना जे बेनिफिट मिळतं जे पी एफच्या माध्यमातून आहे जे की त्यांचे स्वतःची कट झालेले अठराशे आणि कंपनी बेअर करते कम, uh, ते एकोणीसशे पन्नास असे मिळून जे आहेत ते सदोतीसशे पन्नास आहेत सदोतीसशे पन्नास आणि जो त्यांना दिवाळीला बोनस मिळतो जो की दर महिन्याला कॅल्क्युलेट करून आठ दिला जातो कम कॉन्ट्रॅक्टच्या थ्रू लेबरला जो की आहे तेराशे जो की दिवाळीमध्ये दिला जातो तसा पकडून पंधराशे चौवीस एक पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये हे एक्स्ट्रा दर महिन्याला प्रत्येक लेबरला मिळतात पण ते इनडायरेक्टली इनडायरेक्टली कसं होतं ते पी एफच्या माध्यमातून आणि तुम्हाला जो दिवाळीला दिला जातो तो बोनस म्हणजे तुम्हाला जो अकाउंट क्रेडिट झालाय तो सोळा हजार त्रेसष्ट रुपये अधिक तुमचे पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये असे मिळून तुम्हाला एका लेबरला मिळले जातात स्किल्ड लेबरला मी स्किल्ड लेबरच्या पगार सांगतो जे की चोवीस हजार सांगितलं गेलं त्याच्यामध्ये पगार मिळला जातो एकवीस हजार दोनशे सात रुपये आणि ह्याच्या अगेन्स्ट तुम्ही पाहाल तर सर्व्हिस चार म्हणून जो कोणी वेंडर असेल एक्स एक्सवाय जेड एक हजार साठ रुपये कुठल्याही कंपनीने वेंडर बुक केल्यानंतर ना कंपनी हे रुल्स आणि नॉर्म्स वर चालणारे असते त्यामुळे वेंडरला एक्स्ट्रा पगार एक्स्ट्रा कटिंग होतं आठ हजार नऊ हजार हे दहा दान खोट आहे आणि कंपनी आणत नाहीयेत आणि दुसऱ्यांनी आणलेल्या कंपनी जर बंद पाडून कोण पाहत असेल जे कोण सचिन कांबळे आहेत त्यांना सांग एकच विनंती आहे की आपण एखादी कंपनी आपल्या नेत्यांची भरपूर ओळख आहे एखादी कंपनी त्यांना आणा लावा मग भूमिपुत्रांचा कळवळा कर करा भूमिपुत्रांच्या नोकरीसाठी आठवडी बाजार आहे का की जो की आठवड्यावर चालवला आणि बंद केला हे आम्ही फिपवून घेतलं जाणार नाही भूमिपुत्रांचा लढा तुम्हाला लढायचा असेल ना तर तुम्ही स्वतः कंपनी आणा आणि मग भूमिपुत्रांच्या नोकरीचं बोला ठीक आहे धन्यवाद आमच्या नवीन पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला ला यूटूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस